सालाबादप्रमाणे ग्रामदैवत आई मुक्ताबाईची यात्रा 19 आणि 20 तारखेला पिंपळगाव खडकी या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण राज्याचा लाडका खेळ बैलगाड्याच्या शर्यती या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. संपूर्ण राज्यामध्ये बैलगाडा पंढरी म्हणून पिंपळगाव खडकीची ओळख गेली 40 वर्ष या राज्यामध्ये टिकून आहे. पिंपळगाव खडकी म्हटलं का शिस्त, उत्कृष्ट नियोजन, तत्पर निशाणवाला, अचूक घड्याळवाला अशी संपूर्ण राज्यामध्ये ओळख आहे आणि नियोजन पूर्णपणे काटा असणार आहे. रॅकमध्ये देखील शिस्तीत गाडे घातले जाणार आहे. गावचा गाडा देखील या गावामध्ये मधी घेतला जात नाही आणि कोणावर अन्याय देखील या गावामध्ये होत नाही. बक्षिसांचं देखील माझ्या आधी उपसरपंचांनी सांगितलं की बाबा 2 बुलेटसह 11.5 लाख तिसऱ्या वर्षाला, 2 मोटरसायकलसह अजून 11 नंबरपर्यंत बक्षिसं फायनलसाठी आणि सिरियलचा इनाम 1 लाख ते काय असेल 25-30 हजारापर्यंत असा इनाम या ठिकाणी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पिंपळगाव खडकीचा घाट हा पूर्वी 13 सेकंदाचा होता. बऱ्याचशा गाडा मालकांची त्या ठिकाणी सूचना होती की राज्यातले सगळे घाट 12 सेकंदाचे झालेले आहेत आणि बैलसारखी सुद्धा पूर्वीसारखी तयारीची राहिलेली नाहीत, त्यामुळं पिंपळगाव खडकीने कुठंतरी घाट 12 सेकंदाचा करावा आणि मग या सगळ्या बैलगाडा मालकांच्या विनंतीचा विचार करून ग्रामस्थांनी निर्णय घेतला की आपला देखील घाट हा या ठिकाणी 12 सेकंदाचा असला पाहिजे. त्यानुसार 12 सेकंदाच्या हिशोबाने घाटाचं सुसज्ज असं बांधकाम झालेलं आहे. तसेच पुढं आळं नसल्यामुळे अनेक ग्रामस्थ, अनेक गाडा मालक इथून पूर्वी नाराज असायचे की बैलांना दुखापत होण्याची शक्यता आहे किंवा इतर गोष्टी घडण्याची शक्यता आहे, परंतु ग्रामस्थांनी यावर्षी तो या गोष्टीचा विचार केलेला आहे आणि सुसज्ज असं आळं देखील या ठिकाणी बांधलेलं आहे. त्यामुळे बैलांना देखील दुखापतीची कोणतीही शक्यता या घाटात आता राहिलेली नाही. दुसरी गोष्ट, पार्किंगसाठी सुसज्ज जागा आहे, जनावरांना बांधायला सावलीची जागा आहे आणि घाटामध्ये निसर्गरम्य हिरवीगार सावली आहे, त्यामुळं दिवसभर जिथं बसणार तिथूनच बारी दिसणार अशा प्रकारची या घाटामध्ये व्यवस्था आहे आणि अत्यंत सुसज्ज असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. 17 तारखेला सकाळी 8 वाजता श्रीराम मंदिरासमोर टोकन काढण्यात येणार आहे. टोकन फी 1000 रुपये असणार आहे आणि त्याच्यातील 500 रुपये गाडा जुमतेवेळी परत त्या ठिकाणी दिले जाणार आहे. याची देखील गाडा मालक, यात्रा शौकीन या सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे आणि आपापल्या गाडा बैलासह येऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवायची आहे, अशा प्रकारची विनंती तुम्हाला तमाम पिंपळगाव खडकी ग्रामस्थांच्या वतीने करतो. आई मुक्तादेवीच्या यात्रेच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.